महिलांना रोजगाराची संधी उपलब्ध करून त्यांचा शाश्वत विकास करणे हे उमेद अभियानाचे उद्दिष्ट आहे. नवरात्रीनिमित्त उमेद अभियानाने आत्मनिर्भर झालेल्या महाराष्ट्राच्या या नवशक्तींची म्हणजेच महिला प्रभाग संघाची विकासगाथा या चित्रफितीच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ.
नमस्कार, माझं नाव सौ चंचल केदार बोधे. आम्ही राणी लक्ष्मीबाई प्रभाग संघाच्या ह्या जमलेल्या सगळे सभासद आहोत. आमच्या प्रभागाची स्थापना पंधरा तीन दोन हजार एकोणीसला झाली, पण काहीतरी महिलांना उद्योग पाहिजे, त्यांना चालना भेटली पाहिजे, ह्यासाठी आम्ही दोन हजार तेवीसला अगरबत्ती युनिटची सुरुवात केली. आम्हाला विद्यापीठ म्हणजे कोकण कृषी विद्यापीठाकडनं आमच्या पंधरा महिलांना एक महिन्यासाठी अगरबत्तीचं ट्रेनिंग मिळालं. त्या महिलांपैकी आम्ही पाच महिलांचं सिलेक्शन करून त्यांना अगरबत्ती कशी बन बनवण्यापासून म्हणजे बांबू आणणे, ते तोडून नंतर बांबूपासून काडी बनवणे, तसंच बांबूपासून काडी बनवून त्या काडीला मसाला लावणे, पॉलिशिंग करणे, ती काडीचं परफ्यूम लावून त्यांना पॅकेजिंगपासून सगळ्या आमच्या बसलेले सभासद महिला आहेत त्या करतात. आम्हाला ह्यासाठी जे काय म्हणजे पा आर्थिक पाठबळ पाहिजे होतं ते आम्हाला राष्ट्रीय कृषी विकास योजनेअंतर्गत पाच लाख रुपये विद्यापीठाने दिले आणि जे राहिलेले अर्धे पैशांचं आम्हाला पाठबळ अडीच लाख रुपये माननीय आमदार श्री योगेशदादा कदम यांनी शिवतेज या संस्थेमार्फत अडीच लाख आणि आम्ही प्रभागाकडून अडीच लाख असं करून आम्ही हा दहा लाखाचा सेटअप उभा केलेला आहे. अगरबत्ती युनिट चालू केल्यापासून म्हणजे आमच्या महिलांमध्ये हा बदल झाला आहे की आम्ही स्वतःच्या पायावर उभ्या राहिलोय, आम्ही सक्षम झालोय, स्वबळावर आम्ही सगळं का काम करतोय. तसेच आम्ही आता आर्थिक स्थैर्य आमच्यात थोडंफार तरी आलेलं आहे. ह्यासाठी आम्ही प्रथम आभार मानतो सरचे की त्यामुळे आम्ही आम्ही बाकीच्या राज्यात गेलो, तिथे आम्ही विक्री केली आणि त्यामार्फत आमच्या प्रभाग संघ तसेच अगरबत्तीचं उत्पादन वाढलेलं आहे. आता आम्हाला एक समाधान असं आहे की महाराष्ट्राच्या प्रगतीमध्ये आम्ही उमेद अभियानाअंतर्गत ज्या बचत गटाच्या स्त्रिया आहोत त्या पण थोडाफार हातभार लावतायत, ह्याचा आम्हाला खूप आनंद आहे आणि समाधान पण आहे. आणि एक स्त्री म्हणून आम्हाला जी नवी उमेद, नवी उत्साह आणि नवी दिशा दाखवल्याबद्दल आम्ही सगळे उमेद अभियान तसेच आमचे गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम आणि आमचे विद्यापीठ यांचे खूप आभार मानतो. आता आम्ही महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी अशाच अग्रेसर राहू. धन्यवाद.